आज बनवूयात दोन कप गव्हाचं पीठ, त्यात दोन चमचे बेसन, जिरी, ओवा आणि बारीक चिरलेला पालक असं मिक्स करून त्यामध्ये हिरवी मिरची बारीक कुटून चांगलं मळून घ्यायचं आणि हे असं छोटे छोटे डो डो बनवून त्याची अशी पोळी लाटायची. जरा जाडसर ठेवायची जेणेकरून ते छान पदर सुटतात. पूर्ण लाटायची आणि मंद मीडियम गॅसवरती भाजून घ्यायची, म्हणजे खरपूस खूप छान लागते. मधून मधून असं पीठ लावायचं जेणेकरून खाली पोळपाटला चिटकणार नाही. आता ही पूर्ण लाटून झालेली आहे. तोपर्यंत मी तवा गरम करायला ठेवलेला, त्यावरती थोडंसं तेल घालून हे तेल घालते मी. आता तेल घालून हा मी लोखंड तवा घेतला आहे, कारण लोखंडाच्या तवेत खाल्लेलं चांगलं असतं. पण तुम्ही तुमच्याकडं फ्राईंग पॅन जो असतो तो जरी वापरला तरी चालेल. हे असं चांगलं दोन्ही साईडने भाजून घेऊयात.